कोपरगाव तालुक्यातील जुना नागपूर मुंबई महामार्गावर असलेल्या गोदावरी नदीवरील पूल वाहतुकीस धोकादायक असल्याने सदर महामार्ग आज शनिवार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून अनिश्चित कालावधीसाठी वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे सदर महामार्ग छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या आदेशानुसार बंद करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे सदर रस्ता बंद झाल्याने रोज वाहतूक करणारे नागरिक शाळकरी विद्यार्थ्यांसह शेतकऱ्यांचे मोठे हाल होणार आहे याबाबत नागरिकांनी तीव्र रोष व्यक्त केला आहे संवत्सर गोदावरी पुलावर मोठे मोठे खड्डे पडल्याने सदर पूल हा वाहतुकीस धोकादायक झाल्याने हा महामार्ग अनिश्चित काळासाठी वाहतुकीला बंद करण्यात आला आहे अचानक हा महामार्ग बंद झाल्याने वाहन धारकांची तारंबळ उडाली असून सदर वाहन चालक आता कोकमठाण चौफली बेट तसेच संजीवनी कारखाना ते संवत्सर या मार्गी आपली वाहनं नेत आहे सदर महामार्ग बंद झाल्याने नगर मनमाड महामार्गावरील वाहतुकीचे प्रमाण वाढून मोठ्या प्रमाणात या रस्त्यावर वाहतूक कोंडी होणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे हा जुना मुंबई नागपूर हायवे आहे कोकमठाणा आणि संवसर या गावामधला जो गोदावरी नदीवरचा मोठा पूल आहे त्या पुलावर खड्डा पडलेला आहे पावसामुळे मोठ्या प्रमाणात तर त्या खड्ड्याचा मेंटेनन्स करता हा मेन रोड बंद करण्यात आलेला आहे पण हा मेन रोड इतका अचानक प्रमाणात बंद केला की त्याची कुठल्याही प्रकारची सूचना न देता किंवा त्याची ट्रॅफिक कुठेही न वळवता आता इथे इतकी गर्दी झाली आहे आम्ही दोन तास झाले लोकांना सांगतो इकडनं जा इकडनं जा कारण आता हा जो रोड आहे आता नवीन काम चालू या रोडचं पण आता पावसामुळे बंद होता कोणता कोकमठान चौ कांचनवाडी कचेश्वर नगर बेट ते नगर मनमाड हा मधला जो बेट रोड आहे हाय रोड एकच पर्याय लोकांना आता इकडून संजीवनी साई कॉर्नर वर जाणे साई कॉर्नर वर संजीवनी कारख्या मार्गे मार्गे कार मार जाऊन मंगवायचा जा पुराला जाणे कारण हा रोड एमर्जन्सी बंद केलेला आहे त्यामुळे लोकांची गैरसोय होई होऊ नये ब त्यासाठी जनतेने दक्षता घ्यावी बो असं आता त्याच्यात तर गावकऱ्यांना इतका मोठा प्रॉब्लेम होणार आहे एक तर पुलतान पुलतान पाटू एक ट्रॉफिक नंबर हैराण केलेला आहे लोकांना आणि त्याच्यात आता इथं उद्यापासून शाळा चालू होत आहे दोन तारखेपासून महर्षी शाळा चालू होती समता शाळा चालू होती एजीएस हॉस्पिटल आहे मोठं हा दु गर्दीचा रोड असल्या कारणाने तिथे पहिले याचा पर्याय मार्ग काढायला पाहिजे होता किंवा जो रोड आहे ना संवत्सर मार्ग आहे हो, ना किंवा कोकणठाण आहे बेट मार्ग आहे तो रोडचं काम पहिले कम्प्लीट करायला पाहिजे होतं मग हा बंद करायला पाहिजे होता पण आता अचानक झालं असेल ते पुलाचं काही दुर्घटना टळू नये त्यासाठी गव्हर्नमेंटने केला असेल तर तो बी त्यांनी चांगल्या दृष्टिकोनाने केला एखादा अपघात होऊ नये ब पण मग आता मुलांच्या शाळेची इतकी अडचण होणार आहे सगळे मुलंही संला शाळेत आहे आमच्या गावातले जवळ जवळ सत्तर टक्के मुलं मुली सगळे संवयसरच्या शाळेमध्ये त्यांना जाण्याची साठी व्यवस्था मोठा प्रॉब्लेम उभा झालेला आहे आता सरकारकडे एवढंच मागणी की बाबा एक महिन्याच्या आत ह्या पुलाचा काय जो मेंटेनन्स असेल त्याला जो काही होल पडलेला असेल तर ते काही आता ज्या नवीन टेक्नॉलॉजी आले काही केमिकल वगैरे टाकून तर लवकर लवकर बुजवण्यात याव्या भाऊ किंवा त्या लवकरात लवकर एक महिन्याच्या आत तो फुल चालू करण्यात यावा असं कारण आता सण दिवाळी होऊन गेला आहे आता शाळा चालू झाल्या तर लोकांचे धावपळ कामधंदे नवीन चालू झाले आता त्यानुसार हा रोड गरजेचा होता खूप पण मग ते जे मेंटेनन्स केला तर तो मेंटेनन्स त्यांनी लवकरात लवकर करावं विनंती आहे नगर मनमाड रोडला एक तर अति प्रमाणात ट्रॅफिक आहे आणि इतक्या प्रमाणात का फुलता भाड्यापासून साहेब झाले एक तास लागतो त्याच्यात हा एक पर्याय मार्ग होता करता इथ न डायरेक्ट लोक वैजापूर मार्ग याला जात होते थी। बऱ्याच म्हणजे बरेच वेळ जसं दिवाळीच्या दहा दिवस आधीपासून लोक कुलतंबा मुली होऊन वैजापूरला जाऊन यावल्या जात होते नगरमन मध्ये न जाता कारण पुढं खूप रस्ता खराब होता त्याच्यात आता हा हा बी मेन आजपासून बंद झाला त्याच्यामुळे जनतेची प्रमाणात गैरसोय होणार आहे विद्यार्थ्यांची गैरसोय आहे तेवढं शासनाने एक महिन्याच्या आत लवकरात लवकर करून द्यावा डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा